पालक जनरली कोणाला आवडत नाही, पण पालक हा तब्येतीसाठी एकदम उत्तम. माझी जर रेसिपी तुम्ही करून बघितली तर ती नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आजची आपली रेसिपी आहे palakachi bhaji. सुरुवात करूया लसणाच्या फोडणीपासून. साधारण आपण घेतोय दोन चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे. आपण हा लसूण इकडे ठेचून घेतले साधारण दहा ते बारा पाकळ्या. थोडासा असा ब्राऊन कलर होऊन द्यायचा आहे. थोडासा ब्राऊन झालेला आहे. एक मोठी मिरची घेतली आहे थोडी बारीक चिरून. त्याच्यानंतर आपण कांदा घेऊया. इकडे तीन कांदे घेतले आपण. कांदा परतून घ्यायचा व्यवस्थित. पालेभाजी म्हटल्यावर थोडासा कांदा जास्त घालायचा. मग आपण ह्याच्यात घालूया हळद, साधारण पाव चमचा आपण हळद घालूया. आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडंसं कमी घालायचं कारण palakachi bhaji थोडीशी खारट असते. आणि हे व्यवस्थित कांदा आपल्याला होऊन द्यायचा आहे. एक पाच मिनिटं आपण वाट बघूया. कांदा कोंबून घेऊया. आपण बघूया आपला कांदा शिजून झालाय का. कांदा शिजून झालेला आहे. आता आपण ह्यात पालक घालूया. पालक एक जुडी आपण चिरून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचे आपण आता. आणि पालेभाज्या कशा पटकन शिजतात. मस्तपैकी मी ढवळून घेतलेली आहे भाजी, ती छानपैकी ती मिक्स झालेली आहे. आता आपण एक दोन मिनिटं फक्त झाकण ठेवूया आणि एक फक्त वाफ येऊन देऊया की आपली palakachi bhaji तयार. बघूया आपण भाजी झाली आहे का. मस्तपैकी भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. palakachi bhaji तयार आहे. यासोबत तुम्ही भाकरी, फुलका, चपात्या किंवा मस्त भाताबरोबर तोंडी लावायला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही करून बघा आणि अशाच पालेभाज्या बघण्यासाठी पाहत राहा ruchkar mejwani.